Hi, welcome to Sonali Stitching House. आज आपण टेलरिंगमध्ये वापरल्या जाणारा एक महत्त्वाचं टूल म्हणजे मेजरमेंट टेप. मेजरमेंट टेपबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही नवशिके असाल किंवा शिलाई शिकायला सुरुवात करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. ही पट्टी सहसा इंच आणि सेंटीमीटर या दोन युनिट्समध्ये असते. एकीकडे इंचेस तर त्याच्याच दुसऱ्या बाजूला सेंटीमीटरमध्ये असते. साधारणतः हे हे पूर्ण टेप साठ इंचाचं असतं, म्हणजेच दीड मीटरचं असतं. साठ इंच म्हणजेच दीड मीटर आणि एकशे पन्नास से ह्याच्याच दुसऱ्या बाजूला सेंटीमीटरमध्ये असतं. एकशे पन्नास सेंटीमीटर म्हणजेच दीड मीटर होतं. आता आपण मेजरमेंट टेप इंच आणि सेंटीमीटरमध्ये समजून घेऊया. फॅब्रिक मोजताना आपण पाव मीटर घेतो, तर पाव मीटर म्हणजे इंचामध्ये मोजायचं असेल तर किती घ्यायचं, तर दहा इंच घेतलं तर पाव मीटर होतं. आणि सेंटीमीटरमध्ये मोजायचं झालं पाव मीटर तर पंचवीस सेंटीमीटर घेतलं तर हे पाव मीटर होतं. आणि आता आपल्यांना अर्धा मीटर फॅब्रिक घ्यायचं असेल तर आपल्यांना किती इंच घेतल्यावर अर्धा मीटर होईल बरं, तर आपल्यांना वीस इंच घेतलं तर वीस इंच म्हणजे अर्धा मीटर होतं. आणि सेंटीमीटरमध्ये मोजायचं झालं तर पन्नास सेंटीमीटर घेतलं तर अर्धा मीटर होतं. पाऊण मीटर पाऊण मीटर घ्यायचं असेल तर किती इंच घ्यावे लागतील, तर तीस इंच घेतलं तर पाऊण मीटर होतं. आणि सेंटीमीटरमध्ये पाऊण मीटर जर मोजायचं असेल तर पंच्याहत्तर सेंटीमीटर घ्यावं लागतं. पंच्याहत्तर सेंटीमीटर घेतलं तर पाऊण मीटर होतं. आणि आता पूर्ण एक मीटर घ्यायचं असेल तर इंचामध्ये पाहायचं झालं तर एकोणचाळीस इंच जर घेतलं तर एक मीटर पूर्ण होतं. जर राऊंड फिगर पकडायचं असेल तर चाळीस घेतो आपण. आणि सेंटीमीटरमध्ये एक मीटर बघायचं झालं तर शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर होतं. आणि दीड मीटर जर घ्यायचं असेल इंचामध्ये तर साठ इंच म्हणजे दीड मीटर आणि सेंटीमीटरमध्ये मोजायचं झालं तर एकशे पन्नास सेंटीमीटर म्हणजे दीड मीटर होतं. फॅब्रिकवर मापे टाकताना आपण इंचांवरती मापे टाकतो. आता मेजरमेंट टेपवर इंच साईड कशी ओळखायची, तर या मोठे मोठे नंबर्स ज्या साईडला लिहिलेले असतात ती इंचाची साईड असते आणि ज्या साईडला छोटे छोटे नंबर्स लिहिलेले असतात ते सेंटीमीटर असते. तर आता मेजरमेंट टेप इंचां इंचांप्रमाणे आपण समजून घेऊया. हे आहे एक इंच, दोन इंच, तीन इंच, चार इंच. हे पूर्ण मेजरमेंट टेप असंच एक एक इंचाप्रमाणे पूर्ण मेजरमेंट टेप आहे. तर एक आणि दोनच्या मध्ये ही जी काळी जी रेष दिसते आहे मिडलमधली ते आहे हाफ हाफ. ओके, तर एक आणि हे हाफ इंच मिळून झाले हे दीड इंच आणि हे दीडच्या पुढे हे आहे दोन, हे झाले दोन इंच. सेम पुढे तसंच दोन आणि तीनच्या मधला मिडल भाग झाला हाफ, तर अडीच इंच आणि हे पुढे असं गेलं की हे तीन इंच. एकच्या नंतर हे जे दोन लाईन्स येतात ना, तर याला म्हणतात सव्वा एक इंच. आणि हे एक आणि दोनच्या मिडलमधली जी मोठी काळी रंग काळ्या रंगाची जी रेष दिसत आहे ते दीड इंच. दीड इंचाच्या नंतर परत एक दोन लाईन घेतले तर हे झाले पावणे दोन इंच आणि त्यानंतर हे दोन इंच. सेम परत दोन इंचाच्या पुढे दोन लाईन घेतले तर सव्वा दोन, दोन आणि तीनच्या मध मधलं घेतलं तर अडीच इंच, अडीच इंचाच्या परत दोन लाईन घेतले तर हे होतात पावणे तीन इंच आणि तीन इंच. परत तीन इंचाच्या पुढे दोन लाईन घेतले सव्वा तीन, तीन आणि चार मधली मोठी लाईन काळी रेष घेतली तर हे साडेतीन, साडेतीनच्या पुढे हे जे दोन लाईन घेतो हे झाले पावणे चार आणि हे चार. हे अशाच प्रकारे आहे. चारच्या नंतर सव्वा चार, साडेचार, पावणे पाच, पाच, सव्वा पाच, साडेपाच, जसे आपले घड्याळातले आकडे असतात ना त्याप्रमाणेच हे आपलं मेजरमेंट टेप असतं. आता आपण काही जण म्हणतील की पॉईंट ट्वेंटी फाईव्हची सिलाई टाका, तर पॉईंट ट्वेंटी फाईव्ह म्हणजे किती? हे एक लाईनच्या पुढे हे जे दोन लाईन आहे, ही दोन लाईन येतात ना, याला पॉईंट ट्वेंटी फाईव्ह म्हणतात. आता काही जण म्हणतात की वन ट्वेंटी फाईव्हची सिलाई टाकायची आहे, तर किती? एक इंच आणि हे पुढे हे जे दोन लाईन घेतो हे आहे पॉईंट ट्वेंटी फाईव्ह.
आता टू ट्वेंटी फाईव्ह म्हणल्यावर पण सेम तसंच, हे दोन आणि पुढची लाईन घेतलं की पॉईंट ट्वेंटी फाईव्ह. तीन थ्री पॉईंट ट्वेंटी फाईव्ह म्हणल्यावर पण तीन आणि पुढच्या दोन लाईन घेतल्या की पॉईंट ट्वेंटी फाईव्ह, म्हणजे पॉईंट ट्वेंटी फाईव्ह म्हणजे हे जे शेजारच्या दोन लाईनी असतात जे मेन आकड्याच्या शेजारच्या ते पॉईंट ट्वेंटी फाईव्ह असतात. आता पॉईंट आता आपण three point seventy five, one point seventy five, two point seventy five, three point seventy five, point seventy फाईव्हवाला आपण समजून घेऊया. आता काही म्हणत असेल, काही जणं म्हणत असतील की वन सेवन्टी फाईव्हवरती मार्किंग करा. आता वन पॉईंट सेवन्टी फाईव्ह म्हणजे किती, आपले पावणे दोन इंच म्हणजेच वन सेवन्टी फाईव्ह. हे दीड इंचाच्या नंतर हे जे पुढचे जे आपण दोन लाईन जे घेतो ज्याला आपण पावणे दोन इंच म्हणतो तेच असतात वन सेवन्टी फाईव्ह. आता टू सेवन्टी फाईव्ह म्हणजेच टू सेवन्टी फाईव्ह म्हणजेच हे आपले पावणे तीन. ह्या अडीच इंचाच्या पुढचे जे दोन लाईन दोन लाईन असतात ते असतात टू पॉईंट सेवन्टी फाईव्ह. आता थ्री सेवन्टी फाईव्ह म्हणजे साडेतीनचे पुढचे म्हणजे पावणे चार, साडेतीनचे साडेतीनच्या पुढे हे जे दोन लाईन घेतले तर किती होतात हे पावणे चार, पावणे चारलाच पॉईंट थ्री सेवन्टी फाईव्ह म्हटलं जातं. आता point four point seventy five म्हणजे काय, पावणे पाच इंचाला फोर सेवन्टी फाईव्ह म्हणतात. साडेचारच्या नंतर हे जे दोन लाईन येतात याला म्हणतात फोर सेवन्टी फाईव्ह म्हणजेच पावणे पाच इंच. तर हे अशाच प्रकारे आहे. काही जण याला हे जे नंबर्स आहेत त्याच्या पुढे एक एक छोटे छोटे लाईन्स आहेत याला काही जण एक सूत, काही जण बनताना असं म्हणतात एक सूत दोन, ह्या एक एक लाईनिंगला एक सूत दोन सूत असंही म्हटलं जातं. काही जण म्हणतील दोन, जसं आपण म्हणलं ना पॉईंट ट्वेंटी फाईव्हची सिलाई द्यायची असेल तर काय करायचं, हे ही एक लाईन आहे ना, हे दोन दोन लाईन घेतले की पॉईंट ट्वेंटी फाईव्ह होतं. काही जण याला दोन सूत म्हटलं जातं. तर हे अशा प्रकारे मेजरमेंट टेप आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी स्टिचिंग.